बातमी मात्र सविस्तर पाहूया. बातमी आहे भाजप संदर्भातील. विधानसभा निकालानं हुरळून जाऊ नका, पालिका निवडणुकांसाठी भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे सज्ज झालेले आहेत. पालिकेची निवडणूक संघाकडून मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाला यश मिळालेलं आहे आणि त्यानंतर पालिकेसाठी आता भाजप आणि संघ सज्ज झालेले आहेत, सक्रिय झालेले आहेत. विधानसभा निकालानं हुरळून जाऊ नका, पालिका निवडणुकांसाठी भाजप सज्ज झालेलं पाहायला मिळत आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी मुंबईवरून जोडले गेलेले आहेत. मनोज, आपण पाहतोय विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाला यश मिळालं, भरघोस मतदान भाजपच्या पारड्यामध्ये पडलेलं आपण पाहिलं. मात्र येणाऱ्या निवडणुकांसाठी भाजप आणि संघ सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे विधानसभा निकालांना हुरळून जाऊ नका असं कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सूचना संघाकडून देण्यात आलेली आहेत. सविस्तर तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर काल भाजप आणि संघाची बैठक ही पार पडली. भाईंदर येथील उत्तनमध्ये ही बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्यासाठी तयारीला लागायचे आदेशही देण्यात आलेले आहेत. आणि आपण बघितलं तर लोकसभेमध्ये जो पराभव झालेला होता आणि त्यानंतर विध विधानसभेमध्ये जो विजय मिळालेला आहे, भरघोस विजय हा मिळालेला आहे. त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी देखील तयारीला लागा असे आदेशही देण्यात आलेले आहेत. आणि यासाठी आपण बघितलं तर संघ परिवाराच्या मोर्चेबांधणीला सुरुवात झालेली आहे. महापालिकेच्या निवडणुकीला भाजप संघ आता आपण बघितलं तर तयार झालेला आहे. भाजपचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही मैदानात उतरणार आहे आणि यासाठी आपण बघितलं विधानसभेच्या निकालाने हुरळून जाऊ नका, तसेच सुस्त राहू नका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आणि तयारीला लागा असे आदेश हे देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण बघितलं तर यंदा पुन्हा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपचा झेंडा फडकेल आणि यंदा त्या त्या जोरशोराने तयारीला लागण्याचे आदेश हे या कालच्या बैठकीमध्ये देण्यात आलेले आहेत. जसा विजय आपला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला आहे तसाच भरघोस विजय हा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचा आणि यासाठी आपण भेटत संघ आणि भाजप ह्या तयारीला लागले आहेत आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये संघ देखील उतरणार आहे आणि पूर्णपणे ताकद ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लावणार आहे. आणि ही काल बैठक ही पार पडली, या बैठकीमध्ये हे आदेश देण्यात आलेले आहेत. तेजस.
अगदी पालिका निवडणुकीसाठी सज्ज राहा अशा सूचना करण्यात आलेल्या आहेत. मनोज, सोबतच राहा, अजून एका बातमीची आपल्याकडून माहिती जाणून घ्यायची आहे.